आज आपण इथे मस्त असं तुळीच्या दाण्यांचं आळण तयार करणार आहोत. तर आळण म्हटलं की तुळीच्या दाण्याचं, पोपटीच्या दाण्याचं आणि मेथीचंसुद्धा आळण करतात, बऱ्याच प्रकारच्या दाण्यांचं आळण करतात. पण आज आपण इथे तुरीचे दाणे आणि वांग्यांचं वांगे टाकून आळण तयार करणार आहोत. तर आता आळणामध्ये कोणी वांग आळणामध्ये कोणी वांगं टाकतं का? तर हो, मी आळणामध्ये वांगं टाकते आणि बरेच जण मला हसतातसुद्धा की आळणामध्ये कोणी वांगं टाकतं का म्हणून आणि चांगलं लागतं का म्हणून. तर मी ज्यांना ज्यांना सांगितलं त्यांनी करूनसुद्धा बघितलेलं आहे आणि त्यांनी खरंच तारीफ केली आहे की वांगे टाकलेलं आळण हे खूपच छान लागतं. तर ही हे जे आळण आहे हे माझ्या आई माझी आई जी आहे ती अशीच बनवते आळण आणि खूपच छान होते तिच्या हातचं आळण. तर मी पण तिच्यासारखंच आळण बनवत असते घरी. तर इथे मी घरीच, माझ्या घरी झाड आहे तुळीचे, चार पाच झाड आहेत असे आणि त्याच्या मस्त अशा शेंगा लागल्या होत्या खूप साऱ्या. तर मी ह्या शेंगा तोडून घेतलेल्या आहे मस्त अशा घरच्याच. ही देवतूळ आहे, मोठ्या मोठे दाणे असतात याचे. तर बघा किती सुंदर असे रंगीत असे कलरफुल दाणे आहेत बघा, काय छान दिसतात असे मस्त भरलेले आहेत शेंगा आणि दाणेसुद्धा निघाले आहेत चांगले, एक ग्लासभर दाणे निघाले आहेत. तर आता आळण म्हटलं की कांद्या लसणाची पात लागेलच. तर आपण चला जाऊया वाफ्यावर कांदे आणि लसणाची पात तोडायला. तर बघा मस्त असे मी लसणाचे वाफेसुद्धा लावून घेतलेले आहे, कांद्यांचीसुद्धा वाफे लावून घेतलेले आहे. घराच्या मागे तसं मस्त अशी बांधी आहे आणि त्याच्यामध्ये मी वाफे लावून घेतलेले आहे. आणि जेव्हा आपल्याला भाजी वगैरे लागते, भाजी फोडणी द्यायची असते, त्यावेळेस मी असे ताजे ताजे कांदे आणि लसणाचे पानं जे आहे ते तोडत असते. बरेच जण आजूबाजूला लावत असतात असे वाफे आणि गावामध्ये, आमच्या गावामध्ये प्रत्येकांच्या घरी असे वाफे लावलेले असतात लसणचे, कांद्याचे वगैरे, आणि वर्षभर ते घरचेच कांदे आणि लसण खात असतात. तर मी आता हे लसण आणि कांदे घेऊन जाते घरी, चला. तर आता इथे कांद्याची पात आणि लसणाची पात घेऊन आलेली आहे घरी आणि हे दाणे जे आहेत ते आता मी इथे थोडेसे उकडून घेते. जर तुम्हाला उकळायचे नसतील, डायरेक्ट टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता, पण मी माझ्या पद्धतीने दाखवत आहे तुम्हाला. मला असेच आवडते, छान शिजू शिजून जातात म्हणजे हे दाणे, म्हणून मी थोडेसे उकळायला ठेवते. आणि आता इथे लसणाची आणि कांद्याची पात कापून घेत आहे, छान अशी बारीक कापून घ्यायची आहे. एवढे सारे टाकणार नाही आहे मी, थोडीशी फोडणीसाठी टाकणार आहे. आणि मस्त अशी बारीक कापून घ्यायची आहे, खूप जास्त मोठे मोठे कापायची नाही पात, अशी बारीक कापून घ्यायची आहे. तर अशी विळीने मी ओट्यावरच कापून घेत आहे. कांदे आणि लसणाची पात एकत्रच कापलेली आहे. आणि आळण म्हटलं तर टमाटर भरपूर लागतात, तर चार पाच टमाटर मी टाकणार आहे इथे आणि ते सुद्धा कापून घेत आहे. आणि हिरव्या मिरच्यासुद्धा कापून घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्याच टाकायच्या आहे, आळणामध्ये अजिबात तिखटाचा वापर करायचा नाही आहे. तर कांदे आणि मिरच्या वगैरे कापतपर्यंत वांगेसुद्धा कापून घेतलेले आहे मी, दोन तीन छोटे छोटे ते होते, तर दोन तीन वांगेसुद्धा कापून घेतलेले आहे, ताजे होते एकदम वांगेसुद्धा. आणि हे जे दाणे आहेत ते सुद्धा उकडून झालेले आहे, बस ते एक दोन उकडी आणून द्यायची, जास्त नाही शिजवायचे याला. आणि एका एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यात फक्त दोनच पळी तेल घातलेलं आहे, जास्त घालायचं नाही अजिबात तेल वगैरे.
कारण आळणामध्ये जास्त तेल चांगलं नाही लागत. तर इथे तेल गरम झाल्यानंतर मी मिरची टाकून देते. बरेच जण जिरा मोहरी वगैरे टाकतात, पण सगळ्याच भाज्यांमध्ये जिरा मोहरी टाकलंच पाहिजे असं काही नसते. भाज्या पाहूनच आपण जिरा मोहरीचा वापर करायचा असतो. तर आळणामध्ये अजिबात जिरा मोहरी वगैरे टाकायचं नाही, टेस्ट बदलते. तर बघा कांदे इथे का मिरच्या झाल्यानंतर लगेचच कांद्याची पात घालून घेतलेली आहे आणि कांद्याची भात पात जी आहे ती थोडीशी झाल्यानंतरच मग इथे आपण वांगे टाकून घ्यायचे आहे. मी छोटे छोटे होते वांगे म्हणून तीन वांगे घातलेले आहे आणि माझ्याकडे अशा प्रकारचं आळण आवडते सुद्धा, आवडीने खातात. तर वांगे जे आहे ते आता शिजू द्यायचे दोन मिनिट असंच वाफ काढून घ्यायचे म्हणजे शिजतात लगेचच. आता आणि झाकून ठेवून द्यायचं आहे. आणि बघा हे दाणे उकडून घेतले मी आणि त्याचं पाणी आता निथळून घ्यायचं आहे. कलर चेंज होतो याचा. आता बघा पाणी कसं हे असं डार्क निघालं आहे, कारण रंगीत दाणे होते. जर उसळ करायची असेल तर वा हे असे जो पाणी आपण टाकू शकतो भाजीमध्ये, पण आळणामध्ये अजिबात टाकायचं नाही, नाहीतर कलर एकदम बेकार दिसेल. तर आता इथे मी हळद मीठ घालून घेतलेली आहे, इथे टाकून घेतलेलं आहे. हळद थोडीशी जास्त घालायची आहे आणि भाजीमध्ये नेहमी हळद थोडी जास्तच घालायची असते, म्हणजे शरीरालाही चांगली असते हळद. तर आता इथे हळद आणि मीठ घालून घेतलेलं आहे आणि दोन मिनिट अजून झाकून ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे शिजून जाईल वाफेवरच हे वांगे वगैरे. आणि छोटे छोटे फोडी कापल्यामुळे लवकर शिजतात वांगे. तर सुरुवातीला वांगे होऊ द्यायचे आहे आणि आता नंतर इथे हे जे तुरीचे दाणे वाफवून घेतले ते टाकायचे आहे. तुम्हाला कच्चेसुद्धा टाकू शकता, असं काही नाही. तर आता हे सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि झाकून ठेवायचं आहे आणि एक मिनिट दोन मिनिट असं वाफ काढून घ्यायची आहे. आणि आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. थंडच पाणी टाकायचं आहे. तुम्हाला गरम पाहिजे असेल तुमच्याकडे तर गरमसुद्धा टाकू शकता, लवकर अजून भाजी शिजेल. तर इथे मी पाणी टाकलेलं आहे, चांगलं असं पातेलभर करणार आहे भाजी, जी आळण जे आहे ते भा पातेलभर करणार आहे, कारण आवडीने खातात आमच्याकडे. तर पा इकडे आळण उकळत आहे तोपर्यंत आपण इथे तांदळाचं जे पीठ आहे ते चांगलं असं पातळसर भिजवून घ्यायचं आहे आणि गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाहीत, गुठळ्या काढून घ्यायच्या आहे तांदळाच्या पिठाच्या. हे नवीन तांदळा तांदळाचं पीठ आहे ते वापरलेलं आहे मी, कारण आळणाला नवीन तांदळाचं पीठ चांगलं लागतं. तर बघा वांगेसुद्धा शिजलेले आहेत आणि छान उकळी फुटलेली आहे आळणाला. आणि आता असं आळण उकळ उकळी आल्यानंतरच उकळत्या आळणामध्येच हे पीठ आहे लावायचं आहे आणि एका हाताने एका चमच्याने असं हलवायचं आहे.
आणि हे जे पीठ आहे ते पूर्ण एका वेळेस टाकायचं नाही अजिबात, नाही तर आहे म्हणून पूर्ण टाकून द्याल, सगळं आळण खराब होईल, असं दाटसर चांगलं नाही लागणार नाही अजिबात. तर असं काही करू नका, थोडं थोडं असं हलवत हलवत टाका, म्हणजे इथे आळण पीठ जे आहे ते तांदळाचं ते लावा याला. आणि उरत असेल तर ठेवून द्या, तुम्ही याचा आयतंसुद्धा करू शकता नंतर मीठ टाकून थोडंसं. आणि जास्त मी लावलेलं नाही आळ जे पीठ आहे तांदळाचं, कारण आळण जे आहे ते थंड झाल्यावर अजून घट्ट येतं. आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि एक एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे. आता उकळी आली आहे, गॅस बंद झालेला आहे आणि आता मस्त असं प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. पोळीसोबत किंवा मग भातासोबत तर मस्तच लागतं आळण. तर मी माझ्याकडे अशा पद्धतीचं आळण करते, तुम्ही कसं कशा पद्धतीचं आळण करता मला हे कमेंट्समध्ये सांगा. आणि माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज पुष्पाज किचन मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा. धन्यवाद.